माझे सहकारी आमदार आदरणीय महेश महेशदादा लांडगे मान्यवर या आरतीला उपस्थित होतो मोठ्या प्रमाणामध्ये गौरक्षक या आरतीला उपस्थित होते आणि एकत्र मिळून त्यांनी केलेलं काम आमचे शिवशंकर स्वामी म्हणून एका तरुणांनी ज्या पद्धतीने तो महाराष्ट्रामध्ये गौरक्षणाचं काम करतोय त्या कामाला कौतुक करणं आणि सरकार म्हणून गौरक्षणाला पाठिंबा देणं यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित होतो तुम्ही उतरलेले आहेत पण राज्यामध्ये परिस्थिती बघितली राज्यातल्या तरुणी सुरक्षित नाहीत महिला सुरक्षित आहेत त्याकडे तुम्ही कशा प्रकारे सुरक्षेची मागणी करता देवेंद्र कारण की दोन घटना जर बघितल्या राज्यातल्या मागच्या आठ दिवसात मग एक लक्षात घ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत ज्या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये होत त्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने नजर आमच्या फडणवीस साहेबांची आहे राज्याची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे उत्तम पद्धतींचा अनुभव आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे म्हणून महाराष्ट्रातल्या माता भगिनी कुठलीही चिंता करू नये त्यांच्या हक्काचा देवा भाऊ आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे त्यांच्या हक्काचं सरकार आहे म्हणून कुठलाही त्रास आणि सगळ्या पद्धतीचं संरक्षण आणि जे कोण आमच्या माता भगिनीकडे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना जसात तसच किंवा कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना कडक शिक्षा आणि शासन दिलं जाईल एवढा विश्वास राज्याच्या माता भगिनी ना मी देत हो जेव्हा त्यांच्या राहुल गांधी आणि प्रियंका गांधीवर मी काय सत्य काही बोललो तर काँग्रेसचे नेते बोलणारच ना त्यांना त्यांच्या नोकऱ्या टिकवायच्यात ना गांधी खानदान आणि दहा जनपद बद्दल काय बोलल्यानंतर अगर काँग्रेसच्या नेत्यांनी माझ्यावर टीका केली नाही तर त्यांच्या नोकऱ्या नाही जाणार का पण मी जी भूमिका मांडली त्याची वस्तुस्थिती त्यांनी कधी समजून घेतली आहे का ली, मुस्लिम लीगचा हस्तक्षेप राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये किती होता प्रियंका गांधींच्या पोटनिवडणुकीमध्ये किती होता याची माहिती काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांनी जे माझ्यावर टीका करतात त्यांनी महाराष्ट्र देशाला द्यावं ना ऑल इंडिया मुस्लिम लीग यांनी देशाच्या फाळणीमध्ये आणि या सगळ्या गोष्टीमध्ये फार मोठा सहभाग होता ते, ते, ते अगर राहुल गांधी आणि प्रियंका गांधींच्या निवडणुकीमध्ये अगर सक्रिय सहभाग घेत असतील त्यांच्या रोड शोमध्ये काँग्रेसच्या झेंड्यापेक्षा मुस्लिम लीगचे झेंडे जास्त दिसत असतील मग त्याच्यावर देशाचा नागरिक म्हणून म्हणायचं नाही केरला आमचा आहे आमच्या देशाचा एक भाग आहे आणि आमच्या देशामध्ये दे राहून अगर कोणी पाकिस्तानचे गोडवे घात असतील पाकिस्तानची मदत करत असेल तर त्यावर बोलणं भारतीय म्हणून माझं परम कर्तव्य म्हणून ते बोललेलं आहे सर भाषणातून तुम्ही अनेकदा उल्लेख केला की आता तुमचं सरकार आहे सरकार आहे सरकार इशारा राज्य आमचं राज्य सरकार आहे राज्यामध्ये राज्यामध्ये गोहत्याबंदी कायदा दोन हजार चौदा ते एकोणीस पासून लागू झालेला आहे आणि जीआर निघालेला आहे तो कायदा कोण तोडत असेल तर त्याच्यावर कडक शासन होणार या निमित्ताने मी काही गोष्टीची आठवण करून दिली शेवटी राज्यामध्ये कोणालाही कायदा तोडण्याचा अधिकार नाही कत्तलखाने कोणाच्या दोरावर चालत दो आहे जेव्हा गो हत्याबंदी कायदा राज्यामध्ये आहे तर मग कशाला चालू आहे मग अशा पद्धतीच्या बेकायदेशीर गोष्टी अगर आमच्या राज्यामध्ये होत असतील तर त्यांना परत परत आठवण करून देण्याची गरज आहे हे भगवाधारांचं सरकार आहे आणि हिंदुत्वादी पण सरकारवर आता टीका केली जाते अजून कारवाई होत नाही हे तुम्हाला तुम्हाला असं वाटतं की कारवाई होत नाहीये रोज ज्या पद्धतीने कारवाई सुरू आहे त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या जात आहेत सगळ्या पोलीस खातं व्यवस्थित पद्धतीने काम आहे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक गोष्टीवर बारकाईनी लक्ष ठेवून आहेत म्हणून जे काय ज्या पद्धतीने कारवाई अपेक्षित आहे ते योग्य पद्धती कारवाई होणार फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांनी पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे कोणालाही सोडलं जाणार नाही तो कोणाही कोणी असेल कोणाच्या जवळ असेल तर त्याचा विषय राहतो बाय तुम्ही थोडं थांबा तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज भेटत नाही काही गोष्टी त्या चौकटीत राहून व्यवस्थित पद्धतीने करायला लागतो म्हणून ह्या गोष्टी आमच्या मुख्यमंत्री साहेबांवर सोडा योग्य पद्धतीने शासन होणार तुमचं काही बोलणं झालंय का कारण तुम्ही आमचे सरकारच त्यांच्या संपर्कात आहे आमचं सरकार त्यांच्या संपर्कात आहे आमचं सरकार त्यांना पूर्ण मदत करत आहे मी सरकारचा मंत्री म्हणून माझ्या प्रतिनिधी माझ्या सरकार जर त्यांच्याशी बोलत असेल तर मी वेगळं वैयक्तिक काय बोलू आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत त्यांचा आधार देतोय फेसबुकाला न्याय देण्याचं काम मी कर आमचं सरकार करते विषय सांभाळतोय एक पब आहे पुण्यात पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे मुंडव्यात एक पब आहे आणि उद्या एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मुंडव्यातले पब काल कॉन्डोन चे पाकिट्स आणि वायरएसचे पाकिट्स अशा काही गोष्टी बेकायदेशीर गोष्टी कायद्याच्या चौकटीतल्या बाहेरच्या काही गोष्टी असतील पोलिसांचं लक्ष ठेवतील ना आता सतर्क आहे एकतीस डिसेंबरचा काळ आहे जे काही नियम कायद्याच्या अनुसार ज्या काही गोष्टी नियम घालून दिलेले आहेत प्रत्येकाने ते पाळावे जे कायदा तोडतील त्यांना शिक्षा होईल मी पण मध्ये होतो मी पण आमदारच होतो म्हणजे काय राहुल गांधीच्या बद्दल सत्य सांगायचं नाही असं कुठे लिहिलेलं आहे का काही नियम आहे का राहुल गांधी आणि या लोकांचे असले रंग निघाले म्हणून आज आम्ही इथे आहोत पण हे आणि कोणी देशाच्या विरोधात भूमिका घेत असेल कोण मुस्लिम लीग ची मदत घेत असेल तर पक्ष राजकारण बाजूला आम्ही एक भारतीय म्हणून त्याबद्दल भूमिका घेतलीच पाहिजे असं मतात मी आहे ऑल इंडिया मुस्लिम लीग बद्दल बोललोय मी ऑल इंडिया मुस्लिम लीग काय आहे काय भूमिका माहिती आहे का सांग दोन मिनटं काय अभ्यास नाही आहे ना काही नियम आहे का राहुल गांधी आणि या लोकांचे असले रंग निघाले म्हणून आज आम्ही इथे आहोत आणि कोणी देशाच्या विरोधात भूमिका घेत असेल कोण मुस्लिम लीगची मदत घेत असेल तर पक्ष राजकारण बाजूला आम्ही एक भारतीय म्हणून त्याबद्दल भूमिका घेतलीच पाहिजे असं मत मी आहे ऑल इंडिया मुस्लिम लीग बद्दल बोललोय मी ऑल इंडिया मुस्लिम लीग काय आहे काय भूमी तुला माहिती आहे का सांग दोन मिनिट काय अभ्यास नाही आहे ना म्हणून अभ्यास करून एकवी पालकमंत्री कधी केरला डायरी नाही ना माझा विषय ना आमच्या सरकारच्या प्रमुखांना विषय तुम्हाला पालकमंत्री व्हायला आवडेल का पालकमंत्री सरकारची जबाबदारी देईल मुख्यमंत्री जी जबाबदारी देईल मी फार पाडणार

वो देश के विरोधी ताकते हैं ऑल इंडिया मुस्लिम लीग जैसे जिन्होंने अपने देश के खिलाफ काम किया है वो उनके साथ कंधों से कंधा मिला के उनके चुनाव में वायनाड में काम करते हैं अभी तो उस बारे में अगर मैंने कहा तो फिर कांग्रेस वालों को मिर्ची लगने की क्या जरूरत है हम कोई भी पार्टी के कार्यकर्ता होने के पहले हमारे देश के विरुद्ध अगर कोई भूमिका लेता होगा तो उस बारे में बात करना ही चाहिए ना पाकिस्तान के झंडे कोई लहराता होगा तो उसके बारे में बात नहीं करना चाहिए वही अगर मैंने बात रखी केरल हमारा है हमारे देश में है हमारा हमारे हिंदुस्तान का भाग है और हमारे हिंदुस्तान के केरल में अगर कोई भी पाकिस्तान के जैसे काम उधर करता होगा हिंदुओं को परेशान करता होगा बड़े पैमाने पे हिंदुओं का उधर कन्वर्जन किया जाता है तो ये सारी भूमिका अगर मेरे माध्यम से अगर मैंने सामने रखी मतलब क्या मैंने केरल को बाहर पाकिस्तान में डाला नहीं केरल हमारा ही और हमारा ही रहेगा और आगे जा रहे आगे जाके केरल ये भगवादारी होगा इतना विश्वास से कहूंगी लेकिन अगर केरला में एक आपका यह कहना है कि केरला में आतंकवाद मतलब और पैदा किया जा रहा है और बढ़ रहा है उस तरह केरल का लिटरेसी रेट तो आपको दिखा रहा है की इंडिया में सबसे ज्यादा लिटरेसी रेट और आतंकवाद का क्या संबंध है क्या रिलेशन है बताइए मेरे को आतंकवाद ये एक अलग विषय है।, है अलग विषय है आपका जरा सवाल थोड़ा जरा आप पूछेंगे ना मेरे को जवाब देने को भी मजा आएगा वापस आप गलत सवाल मत पूछो मेरे को आप एक तो खुद के ऊपर मेरे आ रहे अब कोई प्रशासन मेरे को प्रशासन का हम लोग मदद लेंगे हम सरकार में है आप गलत एंगल से मत करो कुछ आप हमारे पहचान के मुंबई से भी पुनः ट्रांसफर होया <laughs> <आप>। <laughs> मेरा कहना इतना ही है हमारे राज्य में गो हत्याबंदी कायदा 2014 से 19 तक है हमको इतना ही मैं इतना ही हम चाहते हैं कि लॉ सबको सबने फॉलो करना चाहिए कानून सबने फॉलो करना चाहिए और जो जो कानून तोड़ने वाले लोग हैं प्रशासन ने उनको कार्रवाई करना चाहिए इतना ही शादी हमको अपेक्षा है आज अगर हमारे स्टेट में अगर गोबंदी कायदा है गोआय बंदी कायदा है तो बी हा कतल काने अगर चल रहे होंगे, तो वो सारे एलिमेंट कोून ठेवून कारवाई करण्याची इतके महिने काय कुठली आजपर्यंत भाजप बाजूला केला ज्या मंत्र्यांवर आरोप झाले त्यांना बाजूला केलं तर आज धनंजय आरोप होत आहेत पण घटक म्हणून धनंजय प्रमुख आणि त्या सगळ्या बाबतीमध्ये निर्णय घेतील त्याला Yes, sir sir sir, sir. Yes, sir.